जुळ्या मुलांसह गर्भवती असलेली महिला तिच्या अफलातून डान्स व्हिडिओमुळे व्हायरल होत आहे. ती लोकप्रिय कोरिओग्राफर आणि इन्फ्लुएन्सर आदिल खानसोबत डिंग डोंग डिंग गाण्यावर नाचताना दिसत आहे. सोनम दया ही एक डान्सर डॉक्टर आहे आणि सध्या तिच्या जुळ्या बाळांसह गर्भवती असूनही ती उत्तम डान्स करते. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकरी चिंतेत पडले आहेत. गरोदरपणामध्ये नाचणे अत्यंत धोकादायक आहे असं सर्वांना वाटतं. काहींनी त्या धाडसी महिलेचं कौतुक केलं तर काहींनी तिला निष्काळजी म्हणून टीका केली. पण सोनम स्वतः डॉक्टर असल्याने व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्येच नेटकऱ्यांची चिंता शंका दूर केली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ एका अनोख्या नृत्याच्या रूपात आला. काही प्रेक्षक गरोदरपणाच्या काळात तिच्या ताकदीने आणि सक्रिय शरीराने आश्चर्यचकित झाले होते, तर काही जण चिंतेत होते आणि गरोदरपणात इतके हालचाल करणे सुरक्षित आहे का याची उत्तरं शोधत होते. एका वापरकर्त्याने कमेंट केली, बेबी नक्कीच एक डान्सर होणार आहे. बॉलिवूड अभिनेत्री भाग्यश्रीने कमेंट केली, माय माय माय, तू अद्भुत आहेस. जरी माझे काळीज बाहेर आले होते, तू ते इतके सोपे केले आहेस. देव तुला आरोग्य आणि शक्ती देवो. तुला आणि तुझ्या मुलांना प्रेम. अभिनंदन मुलगी. अभिनेत्री अंजली आनंदने सोनमचं कौतुक केलं. ती म्हणाली, हे अद्भुत आहे, तू खरोखरच महान आहेस. व्हायरल डान्स व्हिडिओमध्ये तिच्या कपड्यांवर टीका करणाऱ्यांना सोनम म्हणाली की व्यायाम हा केवळ शारीरिक आरोग्याबद्दल नाही, तर तो आत्मविश्वास, बळकट आणि सक्षम वाटण्याचा एक मार्ग देखील आहे. व्यायाम करताना ती जे कपडे घालते त्यावरून तिला तिच्यासाठी आरामदायी वाटते हे दिसून येते.